आम्ही जरांगे दादा जे बोलते ना त्याच्यावरच आम्ही ठाम आहेत.
जरांगे पाटील म्हणतील तेच.
हा, ते कारण आम्ही त्यांना भाऊच मानलेलं आहे ना सगळ्यांनी.
पण मुख्यमंत्री म्हणतात तुम्ही लाडक्या बहिणीत सगळ्या मुख्यमंत्र्याच्या.
जरी असलो तरी आम्हाला जरी त्यांनी आता हे दिले ना 3000 रुपये समजा लाडकी बहीण म्हणून, पण आजपर्यंत आम्ही बी त्यांच्या मागे राहिलेलो आहेत ना. ते दिले तर दिले, आम्ही घेणार, आम्हाला आलेच तर आमच्या खात्यावर.
आले तर घेणार, पण मतदान जरांगे पाटील सांगतील तिकडे.
मग काय थोडं. हा, मतदान आमच्या जरांगे दादालाच करणार आम्ही, कारण अगोदरच ठरवलंय की आम्ही 3-4 वेळेस आंतरवलीला जाऊन आलेलो आहे.
कशा शेती आम्हाला एक एक एकर नाही. शेती लय मोठी असल्यावर आलो असतो का?
एक एकर
जे साहेब जरांगे साहेब म्हणतील त्यांनाच करणार आहेत आम्ही.
जरांगे साहेब म्हणतील त्यांना, काही बदल नाही होणार.
हो, नाही बदल होणार.
पण पाहिजे बीडचा आमदार तुम्हाला
पाटील म्हणतील तसा.
पाटील म्हणतील तसं. का हो, अजून जरांगे पाटील म्हणजे डोक्यातून निघलेच नाहीत कोणाच्या?
नाही, कसे निघते?
हा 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 का फॉर्म भरला लाडकी बहीण योजना?
भरलाय पण नाही तर आले नाही,
आले नाही तर काल रक्षाबंधन झालं, मुख्यमंत्री म्हणले होते रक्षाबंधनालाच येणार आहेत.
नाही तर आले आणखीन.
बर, नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड विधानसभा मतदारसंघातील सफेपूर या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या पाठीमागं बघू शकता इकडं शेतकरी महिला आहेत, कांद्याची लागवड सुरू आहे आणि मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना 3000 रुपये काल पडलेले आहेत रक्षाबंधन निमित्त आणि एकीकडे विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. नेमका या 3000चा विधानसभा निवडणुकीवर किती परिणाम होणार आहे, महिला या योजनेबद्दल नेमकं काय बोलतात आपण जाणून घेऊयात. नेमकं काय चाललंय, कसे शेतातले कामं चालू आहेत, सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. आणि या ठिकाणी बघू शकताय कांद्याची लागवड वगैरे सुरू आहे. ताई काय चाललंय?
काय नाही, कांद्याची लागवड चालू आहे.
बर, आले का 3000 रुपये काल?
नाही आले, नाही आले.
नाही आले. बरं, आता विधानसभा निवडणूक आली जवळ, कसं पाहिजे बीडचा आमदार तुम्हाला?
पाटील म्हणतील तसा.
पाटील म्हणतील तसं. का हो, अजून जरांगे पाटील म्हणजे डोक्यातून निघलेच नाहीत कोणाच्या?
नाही, कसे निघतील?
हां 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 पण आता मुख्यमंत्र्यांनी दिलेत की 3000 रुपये?
काय त्या 3000चं करायचंय?
हां हां
आयुष्यभर थोडेच पुरणार आहेत.
नाही पुरणार. काय भावना बरं एक शेतकऱ्यांच्या, कसं पाहिजे नेमकं, काय पाहिजे नेमकं?
पाटील म्हणतील तसं पाहिजे आरक्षण आम्हाला.
आरक्षण पाहिजे.
हो
आरक्षणाची मुख्य मागणी तीच राहील.
हो,
मग हे 2000 3000 रुपये जे दिलेत ते नाही पाहिजे, काहीच नको.
काही नको.
तर बघू शकतायत 3000 रुपये नको आहेत. इकडे काही ताई आहेत, बघूयात आपण त्यांच्यासोबत देखील बोलू. तुम्हाला आले का 3000 रुपये काल?
नाही ना आले.
नाही आले?
हम्म.
फॉर्म भरलेला आहे का?
हो, नाही आले पैसे.
फॉर्म भरला पण पैसे नाही आले. आता विधानसभा निवडणूक आली जवळ, कोणाला करायचं आमदार?
जे साहेब जरांगे साहेब म्हणतील त्यांनाच करणार आहेत आम्ही.
जरांगे साहेब म्हणतील त्यांना, काही बदल नाही होणार.
हो, नाही बदल होणार.
पण सरकारने आता योजना दिल्या 1500 रुपये महिन्याला तुम्हाला येणार आहेत.
पण ती पुरणार आहे का आम्हाला?
हां,
आयुष्यभर जाणार आहे का? आमच्या लेकरांचं कल्याणासाठी आम्हाला जरांगे साहेब जसं म्हणतील तसं आम्ही ऐकणार त्यांचं.
जरांगे साहेबाचंच ऐकणार आहेत.
हो.
तर बघू शकतायत शेतकरी माता माऊल्यात ह्या सगळ्या 3000 रुपये अजून आले नाही आहेत, येतील. तुम्हाला आले का 3000 रुपये?
हं?
मला नाही बोलाय.
बोल. नाही नाही, पण 3000 आले का?
नाही आले.
काय चालू आहे काम आता सध्या?
कांद्याची लागवड चालू आहे.
कांद्याची लागवड आहे.
हो.
काय कसं आहे रोजंदारी सध्या?
तर काय काय रोजगाराचं आता चालूच आहे शेतकऱ्याचे काम.
किती रुपये रोज आहे सध्या महिलांना कांदे लावायला किंवा खुरपायला?
250.
250 रुपये रोज.
हो, दिवसभर काम करायचं.
दिवसभर काम करायचं 250 रुपये. बरं, तुम्ही भरलाय का फॉर्म? भरलाय लाडकी बहीण योजना?
भरलाय पण नाही तर आले आले.
आले नाही तर काल रक्षाबंधन झालं, मुख्यमंत्री म्हणले होते रक्षाबंधनालाच येणार आहेत.
नाही तर आले. नाही तर आले आणखीन.
बरं, आता विधानसभा निवडणूक जवळ आली, कोणाला करायचं आमदार?
आमदार जे जरांगे पाटील म्हणते त्यांनाच करायचं.
सगळे महिला जरांगे पाटलाच्याच बाजूने आहेत, काय वेळ
हो, जरांगे पाटील म्हणते तेच खरं आहे.
जरांगे पाटील म्हणतील त्याचे.
हां.
तर मंडळी बघू शकतायत, सगळे म्हणतायत जरांगे पाटील जे सांगतील ते. आज 250 रुपये रोजंदारीवर काम करणाऱ्या महिला आहेत, परंतु त्या 3000 रुपयाला किंवा 1500 रुपयाला बळी न पडता जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला मतदान करणार असं म्हणतात. इकडे पण काही ताई आहेत, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत एकंदरीत काय कामं चाललेत वगैरे. सगळ्यांचं मत वेगवेगळं असतं तसं जर बघितलं तर, परंतु आपण जाणून घेऊयात तरी देखील. काय वाटतंय, 3000 रुपये आले की नाही तुम्हाला?
नाही आले.
तुम्हाला पण नाही आले?
नाही.
कधी भरलाय का फॉर्म? भरलाय?
भरलाय परवा.
कधी भरलेला आहे?
सोमवारी.
सोमवारी फॉर्म भरलाय, अजून पैसे नाही आले.
हो. नाही आले.
पण आता काय पैशामुळे मतदान मग सरकारच्या बाजूने की कुठं?
<laughs> दादाच्या बाजूने.
दादाच्या बाजूने.
हा.
जरांगे पाटील म्हणतील तेच.
हो.
तर मंडळी बघू शकताय, 3000 रुपये दिलेले आहेत किंवा ते फॉर्म भरलेला आहे, ते 3000 रुपये येतील किंवा नाही येतील माहीत नाही, परंतु आमदार मात्र दादा जो सांगतील, जरांगे पाटील जे सांगतील त्यांना मतदान करायची भूमिका आहे. काय शेतकऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय नेमकं? खुश आहे का शेतकरी?
तिच्याकडे द्या.
शेतकरी खुश आहे का?
कशाच खुश आहे इथं, काम करू करू मरावं लागतंय.
काय काय कमी पडलं शेतकऱ्याला?
काय कमी म्हणजे आता पाऊस पाणी आता यंदा सुरू झाले, आता पुन्हा आहे का?
आता 250 रुपये येतात की दिवसभर काम केलं की?
आणि किती ह्याच्यात कष्ट करावं लागतं 250 रुपयाला.
250 रुपये मालाला भाव आहे.
कष्ट कष्ट करावं लागतंय.
मग फुकट आहेत का?
हा हा, पण आता
6 वाजेपर्यंत सोडित नाही तर कुणी बी.
हा हा, 6 वाजेपर्यंत काम करावं लागतंय तेव्हा 250 रुपये भेटतात.
मग मग हो.
कसं चालतंय घर? काय शेती वगैरे किती तुम्हाला?
कशा शेती आम्हाला एक एक एकर नाही. शेती लय मोठी असल्यावर आलो असतो का असं?
1 एकर. मुलं वगैरे शिकवले की नाही?
शिकलेत पण काय त्यांना कोणचंच भेटाना.
बर,
ड्रायव्हर आहे दोन्ही बी.
हो, ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत लोकांच्या गाडीवर.
काय करतात मुलं? लोकांच्या गाडीवर ड्रायव्हर आहेत.
मग
तर मंडळी ह्या व्यथा आहेत शेतकरी महिलांच्या, बघू शकता तुम्ही. आपण अगदी शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथं लागवड चालू आहे, कांद्याची लागवड आहे. सकाळी किती वाजता सुरू झाली लागवड?
हे 10.
हा, 10 वाजता सुरू झालंय आणि संध्याकाळी 6 पर्यंत,
हो, 10 ते 6 पर्यंत काम करावं लागतं इथं. हो, 6:30 बी वाजल्या तरी सुट्टी नसती.
10 ते 6 पर्यंत काम करायचं, तेव्हा 250 रुपये. पण मला सांगा, एखाद्या पुरुषाने जर काम केलं तर त्याला 500 रुपये भेटतात, महिलांनी काम केलं तर 250च भेटतात. आणि एकीकडे बोललं जातं स्त्री पुरुष समानता आहे, हा समान नाही आहे.
250च भेटते ते. हो, कशा समान आहे. हम्म.
तर मंडळी हे खरं वास्तव्य आहे. आपण म्हणतो, आपण अनेक वेळा म्हणतो की स्त्री पुरुष समानता आहे, महिलांना आणि पुरुषांना समान वागणूक मिळली जाते, परंतु इथं बघू शकता तुम्ही शेतामध्ये काम करत असताना पुरुषांना 500-600 रुपये ज्यावेळेस रोज असतो त्यावेळेस महिलांना, माता माऊल्यांना फक्त 250 रुपये रोज दिला जातो. आणि आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली तुमच्यासाठी, आता 1500 रुपये महिना येणार आहे तुम्हाला.
हो.
आनंदित का नाही 1500 रुपये?
कधी येणार आहेत?
हा, फॉर्म भरलाय का नाही?
कधी? हो.
मग येतील ना फॉर्म भरलाय म्हणल्यावर.
बर.
बर, मग आता काय सरकारच्या बाजूने मतदान का काय करायचं नेमकं?
ते पाटलाकडेच.
पाटलाकडेच?
मग.
काय बरं, काय दिलंय पाटलाने असं?
मग आमच्या लेकरासाठी करायचंय ना त्यांना, ते झटत येत कशासाठी?
लेकरासाठी झटतायत म्हणून.
मग मग इतक्या दिवस यांना सगळ्याला निवडून आणलं, त्यांनी काय केलं आमच्या लेकरासाठी?
बर. काय केलं नाही?
काय केले?
बर, आता पण पाटील म्हणतील तसं.
शिकून शिकून लेकरं हिंडायला लागले दुसऱ्याच्या गाडीवर, काय केले त्यांनी?
हा हा हा.
मग.
तर मंडळी बघू शकतायत ह्या व्यथा आहेत खरं तर शेतकऱ्यांच्या आणि विशेष म्हणजे मराठा समाजाच्या ह्या व्यथा आहेत.
हा.
इकडं ताईंसोबत आपण बोलू. ताई, काय चाललंय एकंदरीत, काय काय कामं चालू आहेत आता?
आता सध्या मूग तोडायला आलाय, कांदे लागवडीता.
बर बर. किती शेती आहे तुम्हाला?
2 एकर आहे.
2 एकर शेती. किती मुलं आहेत?
2 आहेत.
2 मुलाला 2 एकर शेती, आता भागणार आहे त्याच्यात?
आता कशाचं भागतंय?
मग काय आता पर्याय काय?
<laughs> आता काय हे काय असंच कष्ट, मालक जाते तर रिक्षावर रिक्षा आहे.
फी भरावं लागते काम करू करून.
तुम्ही शेतात काम करताय?
हो, आता रोज आणि रोज.
रोजंदारीवर काम करताय आणि ह्यातच मुलाचं शिक्षण करताय?
हो.
आरक्षण नाही आहे मुलांना?
आरक्षण नाही. आता हे काय 9वीला गेलाय मुलगा मोठा, लहाना 7वीला आहे.
काही स्कॉलरशिप नाही, काय नाही?
स्कॉलरशिप नाही, काही नाही. स्कॉलरशिपची परीक्षा दिली पण काही थोड्या मार्कावून गेलाय, त्याच्यामुळं काही त्याला घेतलं नाही.
हां हां. बर.
हां.
तर आता मग शिक्षणाचा खर्च कसा झेपणार हे मजुरी काम करून?
हे काही असं शेतात आणि काही ते सोयाबीनचं पीक असतंय फक्त तेवढं, त्याला बी काही भाव नाही सोयाबीनला बी.
अच्छा. बरं, आता विधानसभा निवडणूक आली जवळ, कसा पाहिजे आमदार?
आमदार काही नाही, आमदार म्हणजे आम्ही जरांगे दादा जे बोलते ना त्याच्यावरच आम्ही ठाम आहेत.
जरांगे पाटील म्हणतील तेच.
हा, ते कारण आम्ही त्यांना भाऊच मानलेलं आहे ना सगळ्यांनी.
पण मुख्यमंत्री म्हणतात तुम्ही लाडक्या बहिणीत सगळ्या मुख्यमंत्र्याच्या.
जरी असलो तरी आम्हाला जरी त्यांनी आता हे दिले ना 3000 रुपये समजा लाडकी बहीण म्हणून, पण आजपर्यंत आम्ही बी त्यांच्या मागे राहिलेलो आहेत ना, ते दिले तर दिले, आम्ही घेणार, आम्हाला आलेच तर आमच्या खात्यावर.
आले तर घेणार, पण मतदान जरांगे पाटील सांगतील तिकडं.
मग काय थोडं. हा, मतदान आमच्या जरांगे दादालाच करणार आम्ही, कारण अगोदरच ठरवलंय की आम्ही 3-4 वेळेस आंतरवलीला जाऊन आलेलो आहे त्यांनी उपोषणला बसल्यावर ते.
अच्छा.
हा, आणि आमच्या फाट्यावर सभा पण झालेली ना केवढी मोठी.
हां, अच्छा, सफेपूर फाट्यावर झालेली सभा.
हो.
तर मंडळी बघू शकता, एकतर बीड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असतं आणि त्यात बघू शकता महिलांना किती कष्ट करावे लागतात. आज जरी मुख्यमंत्र्यांनी 3,000 रुपये दिले असले, 2 महिन्याचा हप्ता जरी दिला असला तरी कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. काय मावशी, कष्ट केल्याशिवाय पर्याय आहे का? कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. सरकारने किती अनुदान दिलं किंवा 2000 द्या, 1500 रुपये द्या, काही फरक पडणार नाही आहे शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये, कारण त्यांना मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागते. तर बघू शकताय सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम करतायत. बघा या मावशी पण इथं आहेत. काय कसं वाटतंय काम करताना आता हे?
कसं वाटलं, ऊन वाटलं, तहान वाटली तरी काम केल्याशिवाय काही हो.
पर्याय नाही.
लेक माझा मांज ह्याला आंबा जोगायला 12 महिने काम केलं, पगार दिली नाही.
हां हां. कुठं काम केलं?
लॅबला.
हां हां.
हो. काय त्या सरकार चुलीत घालायचं आहे.
सरकारी दवाखान्यात? हां हां.
हो.
त्याला काय पेटवायचे आता? जी जरांगे पाटील म्हणीन का त्याच्यात सगळं आमचे लेकरायचं काय होईन ते.
पगारच दिला नाही. हा.
लेकरू माझं शिकून काय सुद्धा उपयोग नाही. बीडला काम केलं लॉकडाऊनमध्ये, हो, ते 2 महिन्याची पगार दिली, 5 महिन्याची दिली नाही.
हम्म, हम्म, हम्म. पगारच दिली नाही काम करून.
हा हा नाही दिली काम करून. आता असला सरकार म्हणल्यावर कसं त्याला निवडून द्यावा?
बरं, आता
लालूच लावतेत नुसती 2 आणि 3 हजार आम्हाला जन्माला जाते का ती?
आता विधानसभा निवडणूक आली, मग कोणाला करायचं मतदान ह्यावेळेस?
जरांगे पाटलाला.
जरांगे पाटलाला. आता तर मग ह्यावेळेस आता विधानसभेमध्ये काय बदल करायचा का तेच आमदार ठेवायचे?
नाही बदल आहे. पाटील जी म्हणीन का आम्हाला कुणाला द्या मतदान त्याला देऊ.
हा हा जरांगे पाटील म्हणतील तेच.
हो.
बरं, इकडं ताई, काय नाव तुझं?
तन्वी.
तन्वी.
हो.
काय शिक्षण वगैरे झालं की नाही?
नाही, दहावीला आहे.
दहावीला आहे.
हो.
दहावीला असताना काम करते काय बरं?
हो. काय करावं आता?
हा?
हो.
बरं, आता अभ्यास कसा होतो मग शेतात काम करायचं?
संध्याकाळी लाईट नसती तरी बी मग बॅटरीच्या उजेडाने हे करायचा.
रात्री अभ्यास करायचा आणि दिवसा आज शाळा वगैरे नाही का?
हो. हाय, शाळा आहे.
मग शाळा
शाळा सोडून आली.
सोडून आले शेतात काम करायला.
हो.
बरं, ते आता मुख्यमंत्री लाडकी बहिणीची योजना आलेली आहे, ते आईला आजीला घरातल्या महिलांना पैसे भेटणार आहेत. काय वाटतं ह्या सरकारच्या योजनेबद्दल?
काय वाटतंय?
चांगली चांगली योजना?
नाही.
योजना चांगली नाही आहे. काय पाहिजे बरं नेमकं, काय काय अपेक्षा आहे?
आरक्षण पाहिजे न काय.
आरक्षण पाहिजे, शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे.
हो.
तर मंडळी बघू शकतायत, मराठा आरक्षण जो मुद्दा सध्या आहे, मुलगी दहावीला आहे परंतु शेतामध्ये काम करते. तर ही परिस्थिती आहे गावखेड्यामध्ये जर आपण आलो तर, म्हणजे कोणाला काम करण्याची म्हणजे हे नसते की आवड नसते, परंतु मजबुरीने काम करावं लागतं. ही व्यथा आहे मराठा समाजाची आणि सकल शेतकरी बांधवांची. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महिलांना जो 1500 रुपये हप्ता येणार आहे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजनेमधून, तो हप्ता नाही दिला तरी चालेल, पण शेतीमालाला भाव दिला पाहिजे आणि मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, लेकरांना शिक्षणासाठी आरक्षण दिलं पाहिजे, ही तर सगळ्यांची खरे तर मागणी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण बीड विधानसभा मतदारसंघातील सफेपूर या गावामध्ये आलो होतो आणि ह्या सगळ्या शेतकरी महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवारालाच आम्ही मतदान देऊ या भूमिकेवरती ह्या सर्व महिला ठाम आहेत.